श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाच दिवसांनी या पाच राशींचा सुवर्णकाळ सुरू. हाती येणार अमाप पैसा. शुक्रदेवाच्या कृपेने होऊ शकतात श्रीमंत. तुम्हाला आहे का ही संधी? वैदिक ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्याच्या राशीमध्ये बदल करतात. शुक्रग्रह वैवाहिक जीवन, वासना, सुख, संपत्ती इत्यादींचा कारक मानला जातो. शुक्र हा माता लक्ष्मीचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत असते त्यांना प्रत्येक कामात यश मिळतं. या जुलै महिन्यात शुक्राचे दोनदा गोचर होणार आहे. येत्या सात जुलै रोजी शुक्र कर्क राशीत गोचर करणार आहे, तर एकतीस जुलै रोजी सिंह राशीत गोचर करणार आहेत. या दरम्यान लक्ष्मीनारायण योग निर्माण होत आहे. यावेळी शुक्राच्या राशीतील बदलाचा परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होतो. त्यामुळे काही राशींच्या लोकांचं नशीब उजळू शकणार आहे. शुक्राच्या गोचरमुळे काही लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. जाणून घेऊया कोणत्या राशींच्या लोकांना लाभ होऊ शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींचे चमकणार भाग्य. सर्वप्रथम आहे मेष राशी. शुक्राचं दोनदा गोचर मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. पैशाची आवक या काळात वाढण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये तुम्हाला काही अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. या राशींच्या व्यक्तींच्या कामातले अडथळे दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे.
शैक्षणिक कामात चांगले परिणाम येऊ शकतात. या राशीच्या लोकांना सुखद बदल दिसू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. या काळात तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांची साथ मिळू शकते. या काळात अनेक आर्थिक लाभ होतील. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. नोकरीत प्रमोशन मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता येतील. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमची बुद्धिमत्ता व कौशल्याची पातळी वाढेल आणि त्यामुळे तुम्हाला अतिरिक्त पैसे कमावण्याची संधी मिळवून देऊ शकते. तसेच या काळात तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. नोकरदार लोकांना पदोन्नती मिळू शकते. कामाच्या ठिकाणी वातावरण छान असेल. तुम्हाला कामात तुमचे मित्र आणि बॉसचे पूर्ण सहकार्य मिळेल. कामातील चिकाटी तुम्हाला नव्या पदापर्यंत जाण्याची संधी निर्माण करून देऊ शकेल. तुम्हाला आर्थिक अडचणींपासून दिलासा मिळेल. तुम्ही नवीन गुंतवणूक पर्यायांचा विचार करत असल्यास हा शुभ काळ आहे. परदेश प्रवास करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी शुक्राचे दोनदा राशी परिवर्तन लाभदायी ठरू शकते. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे.
या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. नोकरी व्यवसायात घवघवीत यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात नवीन घर, कार खरेदी करू शकता. व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तसेच व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करत असाल तर तुम्हाला यावेळी भरपूर नफा मिळू शकतो. निर्यात आणि आयातीच्या कामात फायदा होऊ शकतो. या राशींच्या लोकांचा पैसा बराच काळ अडकला असेल तर तो परत मिळण्याची शक्यता असते. हा दौरा तुमचा आत्मविश्वास वाढवेल, तुमचे व्यक्तिमत्वही सुधारेल. महत्त्वाच्या लोकांशीही तुमचे संबंध वाढतील, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. या काळात तुमच्या बुद्धिमत्तेची आणि कौशल्याची पातळी वाढेल आणि तुम्हाला अतिरिक्त पैसे कमवण्याची संधी मिळेल. याशिवाय तुम्ही पैशांची बचत करण्यातही यशस्वी व्हाल. तसेच अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्यानंतर आहे तूळ राशी. शुक्राचे संक्रमण तूळ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. व्यवसायाशी निगडीत लोक प्रचंड यश प्राप्त करू शकतात. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. करिअरमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. व्यावसायिकांना यावेळी चांगला नफा होऊ शकतो. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी देशांतर्गत आणि परदेशातही प्रवास करू शकता. यासोबतच कौटुंबिक जीवनही चांगले असू शकते.
या काळात चांगली बातमी मिळू शकते. मोठा धनलाभ होऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधांमध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहे. ज्यांचे अद्याप लग्न झालेले नाही त्यांना लग्नाचं चांगलं स्थळ येऊ शकते. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळू शकते. तसेच यावेळी बेरोजगारांना नवीन नोकऱ्या मिळू शकतात. दुसरीकडे जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळेल आणि तुम्ही उद्योजक म्हणून यशस्वी व्हाल. तसेच नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. यावेळी तुमच्या वडिलांसह तुमचे नाते अधिक घट्ट होईल. त्यांचाही पूर्ण पाठिंबा तुम्हाला मिळेल. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. शुक्राचं दोनदा गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते. या कालावधीत विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर हा तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुखाचे दिवस घेऊन येणारे ठरू शकेल. जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळणे शक्य आहे. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही नवीन व्यवसाय करार करू शकता. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळू शकते. जे लोक सरकारी नोकरीच्या प्रयत्नात आहेत त्यांना या काळात काही चांगली बातमी मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील. कर्ज कमी होतील. नोकरी सामोरे जावे लागेल.
वैवाहिक जीवनातही मतभेद होतील. आरोग्याची विशेष काळजी घ्या. रेस्टॉरंट आणि हॉटेल व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शेअर बाजारातून आर्थिक लाभ होईल. मुलांच्या शैक्षणिक गरजांवर पैसे खर्च होतील. त्यानंतर आहे मकर राशी. शुक्राचे दोनदा गोचर राशी परिवर्तन मकर राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. आर्थिक अडचणीतून जात असलेल्या लोकांनाही या कालावधीत मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. मकर राशीच्या लोकांसाठी जुलै महिन्यातील ग्रहांचे गोचर वरदानच ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी देश-विदेशात प्रवास करू शकता. मकर राशींच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा असणार आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि या लोकांचे भाग्य उजळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक लाभ होईल. ऑफिसमधील सर्वांचे सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचा वेळ चांगला जाईल. नोकरी करणारे लोक कौतुकास पात्र असतील. तुमच्या कामाचे ऑफिसमध्ये कौतुक होऊ शकते. मित्रपरिवाराचा पाठिंबा मिळू शकतो. व्यावसायिकांसाठी उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. नव्या नव्या ऑफर्स तुम्हाला मिळू शकतात. काम करत असताना किरकोळ समस्याही उद्भवू शकतात, पण त्या जोडीदाराच्या सहकार्याने सहज सोडवता येतील. तुम्ही जितके निर्भय राहाल तितके यश तुमच्या पायांशी लोळण घेईल. तुम्हाला प्रत्येक कामात जोडीदाराची उत्तम साथ मिळू शकते. यामुळे तुमचे वैवाहिक जीवनही सुखात जाऊ शकते.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.